3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी भाषण आहे, लिहून घेऊ शकता. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकीने गिरवले. सन्माननीय अध्यक्ष, परमपूज्य गुरुजन वर्ग तसेच माझ्या सर्व बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे विचार मांडणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल ही नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन 1948 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. मुलांना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शेण फेकून मारले, तरी त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात या माऊलीने मोलाचे सहकार्य केले. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. वडिलांप्रमाणेच गोरगरिबांविषयी कळवळा, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपड व योग्य न्यायदान असे गुण सावित्रीमध्ये रुजले होते. म्हणूनच म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. त्या काळी विधवा पुनर्विवाहास मान्यता नव्हती. सती प्रथा, बालविवाह प्रथा, उडी परंपरा, केशवपण सारख्या अनिष्ट प्रथामुळे स्त्रियांची स्थिती अशी दयनीय होती. आज महिला स्वयंपाकघरापासून ते संसदेपर्यंत, सायकल रिक्षा चालवण्यापासून ते अंतराळ यानापर्यंत सक्षमपणे वावरताना दिसतात. स्त्रियांच्या या प्रगतीची कहाणी सावित्रीबाईंच्या लेखणीमुळे झाली आहे आणि आता ही प्रगती कधीच थांबणार नाही. सावित्रीबाईंचे बोट सोडणार नाही. अशा महान माता माऊलीला माझे त्रिवार अभिवादन.